नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मराठी आडनावांचे प्रकार या आपल्या मालिकेतील आजचा आपला 30वा भाग आहे. जसं की आपल्याला माहीत आहे, एकूण ही 156 भागांची मालिका आहे आणि याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारची मराठी आडनावं आहेत ती मराठी आडनावं तपासून पाहत आहोत. आजच्या भागामध्ये आपल्यासमोर सर्वात अवघड विषय आहे, जो बोलायला अवघड आहे, पण आपल्या सगळ्यांच्या थोडासा आपण म्हणू शकतो की उत्सुकतेचा आणि थोडासा आपण म्हणू शकतो की चावटपणाचा आपण काही मित्रांच्या आपल्या आवडीचा विषय आहे, तो म्हणजे अश्लील मराठी आडनावं. आता अश्लील मराठी आडनावं आपण चर्चेला घ्यायचं कारण काय आहे, आपल्या या आडनावांचा इतिहास सांगण्याची मालिका मागचे काही महिने चालले, जवळपास 6 महिने चालू आहे. आपण काही ना काही व्हिडिओ बनवतो आहोत. ते व्हिडिओ पाहून काही मित्रांनी मला फोन केला आणि त्यांची आडनावाबद्दल सांगितलं की सर, आमचं असं असं आडनाव आहे आणि हे आडनाव अत्यंत लाजीरवाणं आहे, अपमानजनक आहे, अश्लील आहे आणि कसं पडलं आम्हाला माहीत नाही आहे, तर याचा शोध घेऊन सांगाल का की हे आडनाव आम्हाला कसं पडलं किंवा या आडनावाचा अर्थ काय होतो. मुळामध्ये मला एक गोष्ट कळत नाही की एखादं आडनाव अश्लील असेल तर ते कधी पडलं, का पडलं, कसं पडलं याचा शोध का घ्यावा, बदलून टाकायचं. पण ते तेवढं सोपं नाही आहे. मग मी त्या विषयामध्ये थोडा विचार करायला सुरुवात केला की का लोक हे आडनावं बाळगत असतील किंवा का लोकांना आडनावं बदलता येत नाहीत आणि ही अशी किती आडनावं आहेत आणि कोणत्या कोणत्या जाती जमातीमध्ये समाजामध्ये जास्त आहेत आणि याच्याबद्दल चर्चा केली जाते का समाज माध्यमांवर किंवा पुस्तकांमध्ये दुसऱ्या बाजूला, असं थोडं मी शोधाशोध करायला सुरुवात केली. त्याच्यावरून मला असं आढळलं की ही अश्लील लाजीरवाणी आडनावं आहेतच, अपमानजनक आहेतच. ही आडनावं ज्या व्यक्तींना लागू होतात त्यांची टिंगलटिवाळी आपल्या समाजामध्ये आजही केली जाते, त्यांची इच्छा असो किंवा नसो. त्यातही लहान मुलं आणि महिला असतील तर त्यांना शाळेच्या ठिकाणी, कामाच्या ठिकाणी फारच कुचंबना सहन करावी लागते आडनावांमुळे. परंतु ही आडनावं त्याच्यावर काहीतरी इलाज करण्यासाठी किंवा मार्ग काढण्यापेक्षा आजही जर इंटरनेटवर आपण पाहिलं तरी अश्लील मराठी आडनावांची यादी असे ब्लॉग लिहिलेले दिसतात आपल्याला, समाजमाध्यमांमध्ये चर्चा केलेली दिसते त्याच्याबद्दल, पण त्या आडनावांचा कोणी अर्थ सांगत नाही किंवा ती आडनावं का कुठून आली हे सांगत नाही.
तर आजच्या आपल्या भागामध्ये आपण ही काही आडनावं बघणार आहोत. ही आडनावं बघण्यामागे हेतू हा आहे की अजूनही मराठी भाषेमध्ये आपण मराठी भाषा आपली सभ्य भाषा म्हणतो, सुसंस्कृत भाषा म्हणतो, पण सभ्य सुसंस्कृत भाषेमध्ये पण अजूनही अशा प्रकारचे अश्लील आडनावं आहेत याच्यावर लोकांचा विश्वास बसत नाही ते आडनावं ऐकल्यावर की अशा प्रकारचे आडनावं असू शकतात. परंतु मी खरोखर याच्यावर शोधाशोध केलेली आहे थोडीफार संशोधन करण्यासाठी की एक मराठी भाषेमध्ये खरंच असे आडनाव असू शकतात का, किंवा त्यांचा अर्थ काही अश्लील निघू शकतो का, किंवा काही लोक चांगल्या आडनावांना पण अश्लील आडनावामध्ये बदलू शकतात का, याच्याबद्दल शोधाशोध केली तेव्हा भरपूर आडनावं मला आढळली की जी आडनावं आहेत ती अजूनही आपल्या मराठी भाषेमध्ये आहेत, जी खरोखर लांछनास्पद आहेत. म्हणजे एखाद्या व्यक्तीला त्या नावाने पुकारणं किंवा त्या आडनावाने पुकारणं त्या व्यक्तीला जेवढं लांछनास्पद आहे तेवढं एक सुसंस्कृत समाज आपण स्वतःला म्हणवतो. जातपात धर्म बाजूला ठेवूया, आपण सर्व मराठी आहोत. एक मराठी सुसंस्कृत समाज आपण म्हणवतो सगळेजण मिळून, तर तिथे अशा प्रकारचे आडनावं असणं एखाद्या व्यक्तीला लज्जास्पद वाटणं, एखाद्या स्त्रीला अपमानजनक वाटणं, एखाद्या मुलाला किंवा मुलीला ती शाळेमध्ये जाते त्यावेळेला कुचंबना होणं, या सगळ्या गोष्टी आपण ज्या पाहतो तर ही आडनावं नसली पाहिजे. पण लोकांना विश्वासच बसत नाही की अशा आडनावं आहेत, म्हणून आपण ती आडनावं आता या भागामध्ये पाहणार आहोत. परंतु नेहमी आपण काय करतो की एखाद्या आडनावाचा आपण आडनाव सांगतो, त्याचा अर्थ सांगतो, थोडंसं विश्लेषण करतो, ते आडनाव कशामुळे आलं असेल वगैरे. तर या भागामध्ये आपण कुठल्याही आडनावाचं विश्लेषण करायला जाणार नाही आहोत. त्याचं कारण हे आहे की आधीच अश्लील आडनाव आहेत, त्याचं विश्लेषण करून आपण अजून आपल्या अश्लील मनोवृत्तीचं दर्शन घडवता कामा नये. सांगणाऱ्याने त्याचं वर्णन करू नये, ऐकणाऱ्याने ऐकू नये, दोघांनी अश्लीलतेचं स्वतःचे दर्शन घडवायचं काही कारण नाही आहे. हा आपल्या अभ्यासासाठीचा विषय आहे, म्हणून आपण ती आडनावं फक्त सांगणार आहोत आणि नंतर मला थोडंफार जे माझ्या अभ्यासातून समजलं त्याच्यावर आपण चर्चा करणार आहोत. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव आहे Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहतात किमंतू लाईव्ह यूट्यूब चॅनल. यातलं पहिलं जे आडनाव आहे ते म्हणजे डेंगणे, उघडे, उफाडे, उभे, कुले, कुल्ले. आता ही स्त्रीचं शरीराचे अवयव दाखवणारे आडनाव आहेत आणि ही आडनावं कोणी पाडली आणि कोणी घेतली आता देवाला माहिती आहे. त्यानंतर खाजवे, खाजगे, खाजने, खाजेकर ही व्यंगात्मक आडनावं आहेत जी आपण मागच्या भागामध्ये पाहिली. परंतु ही आडनावं विनाकारणच अश्लील अर्थाने वापरणं, ही आपल्या मानवी स्वभावाचा आपण म्हणतो की एक प्रकारे नकारात्मक बाजू आहे, की कुठलीही गोष्ट सकारात्मक असेल ती नकारात्मक कशी करायची. तर खाजवे ही खाज अंगाला येते, तो एक रोग आहे किंवा आपण म्हणतो की व्यंग आहे, शारीरिक व्यंग आहे किंवा शारीरिक रोग आहे. ते विनाकारण अश्लील अर्थ त्याच्यामधून काढायचा आणि त्या आडनावाला अश्लील बनवून टाकायचं आहे. अशी आडनावं लोकांनी अश्लील करून टाकलेली आहेत. त्यानंतर पुढचं एक आडनाव आहे ते म्हणजे हेंद्रे. तर हेंद्रे या आडनावाचा अर्थ होतो झोंबटपणा किंवा झोंबी, आणि ते प्रामुख्याने मैथून किंवा कुत्र्यांचं जे मैथून चालतं त्याच्याशी जोडलेलं आडनाव आहे. तर हे ज्यांचं कोणाचं आडनाव असेल त्यांना तर आता परमेश्वर मालक आहे, परंतु याच्याबद्दल जेव्हा समाज माध्यमावर चर्चा होते किंवा लोक बोलतात त्यावेळेला काही लोकांना अर्थ माहीत नसतो तर ते सर्वत्र वापरतात, काही लोकांना अर्थ माहीत असतो मुद्दामून वापरतात समोरच्याला डिवचण्यासाठी. अजून काही आडनाव आहेत ती शिवराळ आडनाव आहेत, म्हणजे शिवी देताना ती वापरली जातात. पण आपण नेहमी काय करतो, शिवी देताना नेहमी आपण आपल्या आई बहिणींचाच उद्धार करत असतो. त्यातही आई बहिणींच्या गुप्तांगांचा आणि जननांगांचा उद्धार केल्याशिवाय आपल्याला ती शिवी दिली असं वाटत नाही शिवी देताना, त्याच्यामुळं ते अश्लीलतेमध्ये जातात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुरुषांनी शिव्या दिल्या स्त्रीच्या शारीरिक अवयवांचा किंवा गुप्तांगांचा जननांगांचा उद्धार करून, तर ते एक वेळ समजण्यासारखं आहे. पण मुली पण ज्या वेळेला शिव्या देतात बेंचोद म्हणून, बोलू नये पण मुलींना पण ते बोलताना काही वाटत नाही एखाद्या मुलाला की आपण काय करतो आहोत. तर आता ही याच्यामध्ये काही आडनावं जी आहेत ती याच्यावरून पडलेली आहेत, शिव्यांवरून. उदाहरणार्थ मादरे नावाचं एक आडनाव आहे, मादरे. तर ते मादर आणि त्याच्यापुढे चोद जोडल्यानंतर जे होतं ते आडनाव तयार होतं, शिवराळ आडनाव आहे ते. त्याच्यानंतर बनचोद नावाचं एक आडनाव आहे. तर बनचोदचा अर्थ होतो अधिकारच्युत, की एखाद्या व्यक्तीला अधिकारावरून काढून टाकलं असं त्याचा अर्थ होतो, पण ते वापरलं जातं दुसऱ्याच अर्थाने. त्याच्यानंतर चोखळकर, चुतकले, येवले, चोगले, चोतले ही पण आडनावं आहेत. आता तुम्ही त्याचा अर्थ समजून जा. त्यानंतर झवकिरे, झवेरी, झवरे, झरक, झरकर ही पण आडनावं इंटरनेटवर एका ब्लॉगवर मला अश्लील आडनावांच्या यादीमध्ये सापडली. पुढची आडनावं आहेत बचाटे, बोटचाटे, चाटे, चोटमल, चोटखुळे, चुटे, बाचुते, चुतकले, चुते ही पण आडनावं मला फेसबुकवर एका ब्लॉगमध्ये सापडली.
त्यानंतर गांडकाटे, गांडगे, गांडभरे, गांडफाडे, गांडुळे, गांडे, गांडोळे, गांडू यातली काही आडनावं काही मित्रांनी मला मेसेज करून विचारलं की आमचं आडनाव पडलं कसं काय. त्यानंतर लवडे, लेवडे, हेलवडे, नलवडे, बेलवडे, गलवडे, गुलवडे, दोलवडे, धुलवडे, काही बोलायची गरज नाही. ढुंगण खाजवे एकाचं आडनाव आहे, ऐकून मला धक्का बसला. ढुंगण खाजवे, ढुंगणे, तुंबे, नितंबे, पाबे, पुबे, बिबे, बुबे ही सगळी आडनावं त्यांचा अर्थ जुळो अथवा न जुळो स्त्रीच्या शारीरिक अवयवांशी जोडली जाऊ शकतात, त्याच्यामुळे अश्लील व्याख्येमध्ये आलेली आहेत. त्यानंतर झटाले, झाटम, झाटे ही खरं तर आदिवासी भाषेतले आडनाव आहेत, भटक्या विमुक्त समाजातली. त्यांचा त्यांच्या भाषेमध्ये वेगळा अर्थ होतो, परंतु आपल्या भाषेमध्ये त्याचा काहीतरी वेगळाच अर्थ काढून आपण त्यांना अश्लील बनवलेलं आहे. त्यानंतर हगवटे, हगरे, हगवणे, हगवणे, हगे, हगोणे, हागे, पातळ हागे हे पण कोणाचं आडनाव असू शकतं, विश्वास बसत नाही, पण आहे पातळ हागे. आता ही सगळी एखाद्या रोगाची लक्षणं आहेत किंवा आपण म्हणतो की शारीरिक आजाराची लक्षणं आहेत, त्याच्यामध्ये अश्लील असं वाटण्यासारखं काहीच नाही. परंतु सार्वजनिकरित्या जर आपण या शब्दांचा उच्चार केला आडनाव म्हणून तर मग समोरच्याला संकोचल्यासारखं होतं, त्याच्यामुळे ही सगळी आडनावं पण अश्लील याच्यामध्ये प्रकारामध्ये मोडलेली आहेत. मूत्रक, मुत्रे, मूठमारे, मुदमले ही पण आडनावं आहेत. नरकाडे, Nagave, निगडे, नागडे ही पण आडनावं आहेत. त्यानंतर काही आडनावं अशी आहेत की ज्यांचा अर्थ अश्लील नाही आहे, परंतु या आडनावांना जर तुम्ही इंग्रजी अर्थ जोडला, म्हणजे या मराठी शब्दांचा जर इंग्रजी अर्थ काढला तर तो अश्लील अर्थ निघतो. आणि काही जणांनी हा जावई शोध लावून सोशल मीडियावर पसरवलेला आहे की कशा अर्थाने ही आडनावं अश्लील आहेत. उदाहरणार्थ डिकर, डिकले, डिके, डिक्कर, डिक्कार, भाडीकर, मंडीकर, महाडिक. तर महाडिक तर खानदानी आडनाव आहे, याच्यामध्ये अश्लील अर्थ शोधणाऱ्या माणसाला जोड्याने मारावं का प्रणाम करावा त्याच्या बुद्धीला न कळण्यासारखं आहे. त्यानंतर भाडबोके, भाडभोले, गुघाने, खाणे, हागवणे, फाकणे, फोकरे, चोखडे, गुबरे, उमाठे, ढोमणे ही अजून काही आडनावं आहेत.
आता याच्यामध्ये अजून खोलात जायचं म्हणलं आणि भरपूर सांगायचं म्हणलं तर अजून भरपूर अश्लील आडनावं जी डायरेक्टली अश्लील आडनावं आहे ती खोलात जाऊन सांगता येतील. पण आपल्याला मगाशी मी या व्हिडिओच्या सुरुवातीला आपण म्हणलो तसं की आपल्याला आपल्या अश्लीलतेचं दर्शन करायचं नाही आहे त्याच्यावर चर्चा करून आपल्याला दुसऱ्या विषयांवर चर्चा करायची. की काही मित्रांनी मला असं विचारलं की ही आमच्या आडनावं आली कुठून? आता आली कुठून त्याचा शोध घेणं सोपं आहे. त्याचं कारण असं आहे की माझं असं मत आहे अश्लील आडनावांबद्दलचं की जी अश्लील आडनावं मराठी भाषेमध्ये आहेत ती दुसऱ्या भाषेमधून आलेली आहेत बहुतांशी त्यातली. म्हणजे जी सवयदर्शक आडनावं आहेत किंवा व्यंगात्मक आडनावं आहेत किंवा एखाद्या रोगराईशी संबंधित आडनावं आहेत, आजारी आडनावं आहेत, ती अश्लील आडनावं जर आपण बाजूला ठेवली, उदाहरणार्थ की आपण मगाशी म्हणलं की जुलाबे, हागवणे वगैरे, पातळ हागे, ही जी आडनावं आहेत ही संकोचल्यासारखी होतात समाजामध्ये बोलताना. पण ही काय आहेत की सवय, आजार, व्यंग दाखवतात एखादा, अशी आडनावं बाजूला ठेवली किंवा जी तुमच्या शरीरधर्माशी संबंधित आडनावं आहेत म्हणजे मूत्रे किंवा मूत्रके, हे काय आहे की शरीरधर्माशी संबंधित आडनाव आहेत, ही आडनावं बाजूला ठेवली तर बाकीची जी आडनावं आपण अश्लील आडनावं म्हणतो त्यातली बरीचशी आडनावं जवळपास माझ्या माहितीप्रमाणे एक 60% आडनावं निघतील ही दुसऱ्या भाषेतले शब्द आहेत आणि दुसऱ्या भाषेमध्ये त्याचा अर्थ वेगळा होतो. उदाहरणार्थ मागाशी मी जसं म्हणालो तसं की झटाले, झाटम आणि झाटे हे आदिवासी आडनाव आहेत आणि आदिवासी भाषेमध्ये त्यांच्या भाषेमध्ये त्याचा अर्थ वेगळा होतो. बहुतांश आडनावं जी अश्लील आडनावांच्या कॅटेगरीमध्ये मोडतात ती भटक्या विमुक्त जाती आणि मागासवर्गीय जातींमध्ये आढळून येणारे आडनाव आहेत. आता याची दोन कारणं असू शकतात. पहिलं कारण म्हणजे की हा जो दुर्बल वर्ग समाजातला आहे की जो प्रतिकार करू शकत नाही किंवा प्राचीन काळी प्रतिकार करू शकत नव्हता. भारत स्वतंत्र झाल्यानंतर आता आपल्याला घटनेने सर्वांना अधिकार मिळालेत, पण त्याआधी या देशामध्ये कुठली घटना नव्हती. धर्म, जात, संप्रदाय, पंथ आणि कधी कधी शारीरिक मुजोरी, बळजोरी, पैशाची शिनाजोरी याच्या जोरावर समोरच्या माणसाला दाबलं जात असे. त्यावेळेला जे खरोखर दुर्बल घटक होते त्या दुर्बल घटकांना ही आडनावं सक्तीने पाळणं भाग पाडलं गेलं असेल किंवा एखाद्याला ते नाव पाडलं गेलं असेल आणि त्याला ते नाव स्वीकारणं भाग पाडलं गेलं असेल येनकेन प्रकारे सामदाम दंडभेद वापरून, आणि त्या बिचाऱ्यासमोर पर्याय नसेल त्यांना ते त्याचं आडनाव म्हणून स्वीकारलं असेल. जुन्या काळामध्ये काही फरक पण फारसा पडत नव्हता, कारण संबंध फारसा लोकांचा यायचा नाही. म्हणजे मी माझ्या गावामध्ये जन्माला यायचो आणि फार कमी अशी वेळ यायची माझ्यावर की मी माझं गाव सोडून कुठे जाईल, गेलो तर आपलं पंचक्रोशीमध्ये जाईल, बाजाराच्या गावाला जाईल, लग्न समारंभासाठी कुठेतरी गेलो तर जाईल किंवा तीर्थयात्रेसाठी गेलो तर जाईल. त्यामुळे बाहेरच्या जगाशी माझा संबंध यायचा नाही. त्यामुळे एखादा अश्लील आडनाव जरी मला चिकटलेला असेल तर मला फारसं त्याचं काही वाटायचं नाही. माझ्या गावापुरतं, माझ्या घरातल्या लोकांपुरतं आहे आणि ते नंतर कॉमन होऊन जात असेल. पण आत्ताच्या काळामध्ये जेव्हा आपण राहतो आधुनिक जगामध्ये, कॉर्पोरेट जगामध्ये राहतो आपण, ऑफिसेसमध्ये मोठमोठे काम करतो, मॉलमध्ये फिरायला जातो, वेगवेगळे लोक भेटतात, त्यावेळेला मात्र ही आडनावं अडचणीची होत. पण जुन्या काळामध्ये ती तेवढी अडचणीची होत नव्हती. पहिलं कारण.
दुसरी गोष्ट, हे दुर्बल घटकांना लावलेली आडनाव आहेत. त्याचं कारण ते दुर्बलच होते, त्याच्यामुळे त्यांच्यावरती थोपली गेली आहेत. जे आपण समाजातले प्रतिष्ठित घटक म्हणतो किंवा प्रतिष्ठित समाज म्हणतो, उच्चवर्णीय समाज म्हणतो किंवा क्षत्रिय समाज म्हणतो, त्याच्यामध्ये ही आडनावं सापडणार नाहीत, फार क्वचित किंवा नाहीतच ही आडनाव. ही भटक्या विमुक्तांमध्ये आणि मागासवर्गीयांमध्ये जास्त आहेत. त्याचं कारण मी सांगितलं तसं दुर्बल घटक आहेत त्याच्यामुळे. किंवा दुसरं कारण, हे जे लोक आहेत हे मूळचे भूमिपुत्र आहेत इथले किंवा बाहेरून येऊन कामाधामाच्या निमित्ताने इथे स्थिरस्थावर झालेले आहेत. महाराष्ट्रामध्ये तेलुगू, कन्नड, त्यानंतर आपण म्हणतो की राजस्थानमधून पण बरेच जनजातीय लोक आहेत जे कामाधामाच्या निमित्ताने आणि ते येऊन सेट झालेले आहेत. ते येताना ते त्यांचे शब्द घेऊन आले. आता सिंधी लोक पण महाराष्ट्रामध्ये येऊन सेट झालेले आहेत. तर सिंधी जे आडनाव आपल्याला मराठीमध्ये अश्लील वाटतं ते त्यांच्यामध्ये काय आहे की कॉमन नाव आहे. उदाहरणार्थ मगाशी आपण एक आडनाव बघितलं चोटमल, तर चोटमल हे सिंधीमध्ये त्याचा अर्थ वेगळा होतो आणि चांगला अर्थ होतो त्याचा. पण मराठीमध्ये त्याचा अर्थ काढायचा म्हणला आणि एखाद्याची बुद्धीच जर समजा विकृत असेल तर त्याच्यामध्ये त्याला ते अश्लीलच दिसतं. अशा अर्थाने काय होतं की अर्थाचा अनर्थ होतो. म्हणजे बहुतेक आडनावं जी ही मागासवर्गीय समाज, भटका विमुक्त समाज, आदिवासी समाजामध्ये आढळून येतात अश्लील आडनावं, ती भाषेचा घोळ आहे की दुसऱ्या भाषेमधून आलेली आहेत किंवा त्यांच्या भाषेमध्ये त्याचा अर्थ वेगळा आहे. आणि बऱ्याचदा असं झालेलं आहे की एखादी भाषा मराठी भाषेवर फार प्रभाव टाकते, तर ते शब्द मराठी भाषेमध्ये येतात, मूळचा त्यांचा अर्थ वेगळा असतो परंतु मराठी भाषेमध्ये आल्यावर अनर्थ होतो. त्याचं कारण काय आहे की ज्या वेळेला ती भाषा वापरामध्ये होती त्यावेळेला अर्थ वेगळा होता आणि आज अर्थ वेगळा होतो, कारण आज मराठी भाषा त्या शब्दाचा अर्थ ज्या भाषेशी जोडते ती भाषा वेगळी असते. कन्फ्युजन झालं थोडं, ठीक आहे, आपण थोडं अजून विस्ताराने सांगूया. उदाहरणार्थ फारसी भाषेमध्ये लंड हा जो शब्द आहे, आज आपण मराठीमध्ये लंड हा शब्द वापरतो, तो फारसी भाषेमध्ये लवंद या शब्दापासून निर्माण झालेला आहे. त्याचा एक अर्थ शिश्न असा होतो, म्हणजे पुरुषाचं जननांग. त्याचा दुसरा अर्थ देवाधर्माला न जुमानणारा एखादा कामातूर किंवा कामवासनेच्या आहारी गेलेला कलंदर मनुष्य असा देखील होतो. लंड या शब्दाचा आज आपण मराठीमध्ये जो अर्थ आहे त्या फारसीमध्ये लवंद शब्दाचा अर्थ होतो तो असा होतो. लवंडी हा जो शब्द मराठी भाषेमध्ये आज आहे तो हाच या फारसी भाषा लवंडवरून आलेला आहे. त्याचा फारसीमध्ये अर्थ वेश्या, दासी किंवा रखेली असा होतो. साधू संतांनी पण हे शब्द काय केलेले आहेत, आपल्या संत साहित्यामध्ये वापरलेले आहेत. उदाहरणार्थ समर्थ रामदास स्वामींनी देवलंड, पितृलंड असे शब्द वापरले. याचा अर्थ काय, देव न मानणारा, माता पित्यांना न मानणारा, धर्मलंड, धर्म न मानणारा. पण आज आपण जो लंड या शब्दाचा अर्थ घेतो तो हिंदीमधून आलेला आहे.
म्हणजे मध्येच काय झालं की फारसी भाषा होती 16व्या शतकामध्ये किंवा त्याच्या आधी, मध्ये हिंदी भाषेचा विकास झाला. हिंदी भाषेमध्ये या शब्दाचा अर्थ काहीतरी वेगळाच आहे. आज आपण जेव्हा मराठीमध्ये हा शब्द घेतो तेव्हा तिचा मूळ फारशीशी संबंध न जोडता आपण हिंदीशी अर्थ जोडतो आणि त्याचा काहीतरी वेगळाच अर्थ निघतो. हे सांगायचं कारण काय की ही भाषा जन्माला येतात, नाहीशा होतात, भाषा प्रभाव टाकतात, प्रभावहीन होतात, पण शब्द राहतात आणि अर्थाचे अनर्थ होतात. त्याच्यामधून मग ती अश्लीलता आपल्याला दिसायला लागते त्या आडनावांमध्ये, कारण आपण मूळ भाषेपर्यंत पोहोचत नाही जिथून तो शब्द आलेला आहे. अजून एक उदाहरण द्यायचं म्हणलं तर ते म्हणजे आता काही लोकांचं आडनाव आहे ते गंडू आहे किंवा गांडू आहे. आता गांडू हे आडनाव आलं कुठून? तर मुळामध्ये गांडू नावाचं कुठलं आडनावच नाही मराठीमध्ये, परंतु गंडू असा एक शब्द आहे. हा गंडू शब्द जर तुम्ही इंग्लिशमध्ये वाचला GANDU तर त्याचं प्रोनाऊन्सिएशन गांडू होतं, म्हणजे अर्थाचा अनर्थ होतो. मग मूळचा गंडू शब्द कुठनं आला? हा मूळचा गंडू शब्द कानडी भाषेमध्ये आहे आणि कानडीमध्ये गंडू किंवा गंडा याचा अर्थ पुरुष असा होतो. काही ठिकाणी नवऱ्याला पण गंडा असं सांगितलं जातं किंवा गंडा हे आडनाव पण आहे कन्नडमध्ये, पण गंडा या आडनावाचा अर्थ मर्दगडी असा होतो कन्नडमध्ये. म्हणजे कन्नडमध्ये पण कुठेही गांडू हा शब्दच नाही, गंडू, गंड, गंडा असा शब्द आहे. परंतु ज्या वेळेला तुम्ही ते इंग्लिशमध्ये त्याचं स्पेलिंग वाचाल त्यावेळेला त्याचं प्रोनाऊन्सिएशन आपल्याच मनामध्ये विकृती भरल्यामुळे वेगळं काहीतरी होतं. असं काय होतं की बरेच मित्र जे मला विचारतात की सर आमचं आडनाव पडलं कसं काय, तर त्या आडनावाचं मी आपल्या सगळ्यांना सांगू शकतो की किती अश्लील आडनाव असलं तरी त्या आडनावाचा अर्थ शोधता येऊ शकतो. दुसऱ्या भाषेमध्ये तो शब्द कुठे ना कुठेतरी सापडू शकतो, त्याचा काही ना काहीतरी वेगळा अर्थ निघू शकतो. आज मराठीमध्ये जे अश्लील आडनाव आपल्याला वाटतं त्यातली 60% आडनावं मुळामध्ये अश्लील नाही आहेत. ती ज्या भाषेमधून आलेली आहेत मूळच्या, त्या मूळच्या भाषेतला अर्थ आपण विसरलेलो आहे आणि आजच्या आपल्या विकृतीपूर्ण मनाने आपण त्यांना अश्लील स्वरूप दिलेलं आहे. हे झालं 60% आडनावांबद्दल. उरलेली जी 40% आडनाव आहेत त्यांचं काय करावं? बदलून टाकावीत, काही गरज नाही आहे ना. म्हणजे विनाकारण जर मला संकोचल्यासारखं होत असेल, अपमानजनक वाटत असेल, स्त्री वर्गाला लज्जास्पद होत असेल, एखाद्या तू व्यक्तीचं आडनाव असं अश्लील असेल की त्याच्याशी लग्न करायला कोणी स्त्री तयार होणार नाही, मग त्याने काय करावं? विषय हा. किंवा एखादं असं अश्लील आडनाव असेल, त्या घरामध्ये एखादी मुलगी जन्माला आली, ती उद्या कॉलेजला जायला लागली, लग्न व्हायच्या आधी कुठे नोकरी लागली, तिने काय करावं? सगळ्यात पहिले लोक मला हा प्रश्न विचारतात नेहमी, त्यांचं एखादं अश्लील आडनाव पाठवतात आणि हा प्रश्न विचारतात की सर आमच्या या आडनाव हे आडनाव आमच्या समाजाला चिकटलं कसं किंवा माझ्या कुटुंबाला चिकटलं कसं, त्याचा शोध लावा.
आता मला प्रश्न पडतो की शोध लावून काय मिळणार आहे? मग काय कारणाने हे आडनाव माझ्या कुटुंबाला चिकटलं, कुठल्या काळामध्ये चिकटलं, कधी चिकटलं, का चिकटलं, याचा शोध लावून काय करणार आहे मी? बदलून टाका ना सरळ. जरी मला सापडलं ते त्याचं शोधाशोध केली, स्वतंत्र आपण शोध मोहीम राबवली, शोधून काढलं की आडनाव मराठी भाषेत आलं कुठून आणि परत परिस्थितीजन्य पुरावे पण तपासले आणि त्या माणसाच्या कुटुंबाला ते आडनाव चिकटलं कुठून हे पण शोधलं. फायदा काय? मी आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्या त्या सगळ्या मित्रांना सांगू इच्छितो ज्यांचे अश्लील आडनावं लावलेले आहेत, या विषयाचा नाद सोडून द्या की माझ्या कुटुंबाला हे नाव आलं कुठून हे शोधून काहीच फायदा नाही. बदलून टाका. मागे जायचं काही कारणच नाही ना. कुठल्याही कारणाने चिकटलेलं असू दे, त्याचं आता समुद्रमंथन करून काय निघणार आहे त्याच्यातून? काही निघणार नाही. जिथून निघू शकतं, काही चांगलं निघू शकतं ते आपण करूयात अवश्य शोधाशोध त्याची. तर कोणी माझ्याकडेच नाही, अजून कोणाकडे पण आग्रह धरू नका की हे आडनाव आमच्या घराला आलं कुठून, चिकटलं कुठून. जे आडनाव व्यक्तीला लांछनास्पद आहे, कुटुंबाला लांछनास्पद आहे, समाजाला लांछनास्पद आहे, बदलून टाका. फार सुंदर आडनाव आहे जगामध्ये. तुम्ही स्पॅनिश लोकांकडून शिकू शकता, तुर्किश लोकांकडून शिकू शकता, स्वित्झर्लंडमधून स्वीडिश लोकांकडून शिकू शकता, तुम्ही स्वीडनमध्ये स्वीडिश लोकांकडून शिकू शकता, स्विस लोकांकडून पण शिकू शकता की त्यांनी किती सुंदर आडनावं घेतलेली आहेत. जगामध्ये भरपूर सुंदर आडनावं पडलेली आहेत. पानाफुलांचे आडनावं आहेत, सुगंधी आडनावं आहेत, चांगल्या अर्थाचे आडनावं आहेत. एखादं नाव तो मुखामध्ये घेतलं की प्लीझंट वाटतं एकदम, असे आडनावं आहेत. तुम्हाला आडनावं सापडत नसेल असे काही मला विचारा, मी तुम्हाला चांगली आडनावं सुचवतो की जे ऐकल्यावर गौरवान्वित पण वाटेल आणि मनाला पण भारी वाटेल, आल्हाददायक वाटेल. याचा नाद सोडून द्या ना आणि स्वतः डिप्रेशनमध्ये जाऊ नका. भरपूर आपले मित्र आहेत या अश्लील आडनावांमुळे अक्षरशः डिप्रेशनमध्ये गेलेले आहेत. या आडनावांचं करावं काय त्यांना कळत नाही. डिप्रेशनमध्ये जायचं काही कारणच नाही मित्रांनो. आज आपण भारत देशामध्ये राहतो. आज इथे कायद्याचं राज्य आहे. देश स्वतंत्र झाल्यापासून आपल्या सर्वांना अधिकार आहेत, आपण आडनाव बदलू शकतो. जुन्या काळामध्ये ही परिस्थिती नव्हती. जुन्या काळामध्ये एखाद्या व्यक्तीला सक्तीने ते नाव बाळगायला भाग पाडलं जात असे, ती व्यक्ती पण बाळगत असे वेडाच्या भरामध्ये, किंवा आपण म्हणतो की आत्मसन्मान हा दुर्बल समाजाला नव्हताच, कधी नसतोच. त्याच्यामुळे आत्मसन्मान नसल्यामुळे किंवा जाणीव नसल्यामुळे हक्कांची किंवा स्वतःच्या हक्काची जाणीव नसल्यामुळे लोक वागवत असत. पण आज काय आहे की आज आपल्याला जाणीव झालेली आहे, आपल्याला आपल्या सत्वाची जाणीव झालेली आहे, स्वाभिमानाची जाणीव झाली आहे, हक्काची जाणीव झाली आहे. त्याच्यामुळे या आडनावांमुळे कुचंबना होते. पण आज तुम्हाला अधिकार आहे ना ते आडनाव बदलण्याचा, मग का म्हणून ही अश्लील आडनावं आपण बाळगून बसलेलो आहोत? हा एक मोठा प्रश्न आहे. उद्याच्या उद्या बदलून टाका. आडनाव बदलण्याचे फायदे तोटे काय आहेत, आडनाव कसं बदलावं, काय करावं, त्याच्याबद्दल आपण व्हिडिओ बनवलेलेच आहेत, ते पहा तुम्ही मार्गदर्शनासाठी. लगेच सरकारी ऑफिसमध्ये जा आणि उद्याच्या उद्या बदलून टाका, काही ठेवायचं कारण नाही.
अजून जर काही गरज लागली, माहिती लागली तर मला अवश्य कळवा. तुम्हाला एखादं चांगलं आडनाव हवं असेल, मगाशी मी म्हणलो तसं, तरी कळवा मला. मला आनंद वाटेल एखाद्या माणसाला चांगलं आडनाव सुचवण्यासाठी की जे नैसर्गिक असेल, निसर्गाशी संबंधित असेल, मानवी भावभावनांशी संबंधित असेल आणि ते ऐकल्यानंतर त्या व्यक्तीला आणि समोरच्या व्यक्तीला पण भारी वाटेल एकदम. ते आपण म्हणतो की फ्रेश वाटतं. एखाद्या माणसाने स्माईल केलं, एखाद्या माणसाचं नाव ऐकलं की फ्रेश वाटतं एकदम. अवश्य करायला आवडेल मला. याच्यावर एवढा एकच मार्ग आहे, दुसरा काही मार्ग नाही आहे. ज्यांची जी आडनाव आहेत त्यांनी बदलून टाकावी, शोधाशोध बंद करून टाकावी. हे माझं पहिलं आणि शेवटचं मत आहे. कोणी इथून पुढं मला आडनाव विचारले तरी पण मी हेच म्हणेल की बदलून टाक, याच्यावर चर्चा करण्यामध्ये काही अर्थ नाही. आज आपण इथेच थांबूयात. हा थोडा अवघडलेला विषय होता, म्हणजे बोलण्यासाठी थोडं अवघड आहे विषयावर. ठीक आहे, तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आणि मी जे मत मांडलेलं आहे त्याच्याबद्दल किंवा जे निष्कर्ष नोंदवलेले आहेत ते बरोबर आहेत का, अवश्य खाली प्रतिक्रियेमध्ये कळवा. जर काही चुकत असेल तर आपल्या काही मित्रांच्या जीवनमरणाचा प्रश्न आहे आडनाव, एखादा माझा निष्कर्ष चुकत असेल तर आपण बदलू, सुधारणा करू त्याच्यामध्ये, कारण अक्षरशः लोक डिप्रेशनमध्ये गेलेत, मी मगाशी म्हटलं तसं. तर आपल्याला काय वाटतं, आपलं ह्या विषयावर मत काय आहे, ही आडनावं बदलावीत का बदलू नयेत, किंवा काय करावं असं आडनाव असणं. मी माझं मत मांडलं की ह्या आडनाव असणाऱ्या लोकांनी काय करावं, बदलून टाकावं, ते माझं मत आहे. आपल्याला काय वाटतं ते अवश्य खाली प्रतिक्रियेमध्ये कळवा. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर या व्हिडिओच्या निमित्ताने जर आपण प्रथमच किमंतु लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर आपल्याला विनंती आहे की व्हिडिओ चॅनेलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून या 156 भागांच्या मालिकेतल्या वेगवेगळ्या व्हिडिओंमधून आपल्याला वर्गवार वेगवेगळी मराठी आडनावं कळू शकतील, आपल्या ज्ञानामध्ये भर पडू शकेल, 5 ते 6 हजार आडनावांची आपल्याला माहिती होऊ शकेल. अशा प्रकारचे संशोधनपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी नेहमीच प्रायोजकत्वाची गरज लागत असते. जर आपल्याला या चॅनेलचं उद्दिष्ट आवडत असेल, उद्देश आवडत असेल, पटला असेल, मदत करण्याची इच्छा असेल तर आपण चॅनेलची मेंबरशिप घ्यावी विनंती. इतिहासाचं, समाजाचं, त्याबरोबर आपल्या सर्वांच्या समस्यांचं असंच वस्तुनिष्ठ मूल्यमापन, तर्कशुद्ध विवेचन आणि चिकित्सक विश्लेषण ऐकण्यासाठी पाहत राहा किमंतु लाईव्ह. भेटूयात उद्या एका नवीन विषयासहित. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जगदंब.